आंब्याचे मस्त रसरशीत उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. गव्हाच्या पिठामध्ये दोन खास गोष्टी वापरल्या तर थंड झाल्यानंतर सुद्धा हे मोदक वातड होणार नाहीत. उकडल्यानंतर मोदकांना चकाकीपणा सुद्धा सुंदर येतो. शिवाय यामध्ये आंब्याचा फ्लेवर असल्यामुळे अतिशय स्वादिष्ट बनतात. तर त्यासाठी सुरुवातीला सारणाची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी ताजा नारळ वापरलेला आहे. या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट किंवा विकतचा नारळाचा चवसुद्धा वापरू शकता. नारळ फोडून घेतल्यानंतर खोबऱ्याच्या कवचाचा एक पातळ लेअर असतो, तो सुद्धा पील करून घेतला किंवा असंच ताजं खोबरं वापरलं तरी सुद्धा चालेल. खोबरं किसून न घेता याचे बारीक असे काप करून घेतले. खोबरं जर किसून घेतलं तर मोठे मोठे त्याचे काप पडू शकतात आणि त्यामुळे मोदक खाताना खोबऱ्याचा थोडासा कचकचपणा जाणवतो. त्यामुळे खोबरं किसून न घेता मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे छोटे छोटे काप करून घेतले. आता मिक्सरला 2 ते 3 वेळा चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं. यामुळे काय होतं, अगदी लांब असे याचे काप होत नाहीत. हे पहा, असा बारीक असा चुरा झाल्यासारखं होतं आणि कवच सुद्धा काढून घेतल्यामुळे पांढरा शुभ्र नारळाचा चव बनून तयार होतो. नारळाचा चव काढून घेतला. आता आंब्याची सुद्धा तयारी करूयात. तर त्यासाठी एक चांगला पिकलेला आंबा स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून घेतला. आता याची साल काढून घेतली आणि पुरण वाटायच्या चाळणीमध्ये असा पल्प काढून घेतला. या पद्धतीने 1 ते 2 मिनिटात आंब्याचा पल्प व्यवस्थित निघला जातो. आता सुरुवातीला मोदकाचं सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घेतलं. यामध्ये 2 कप बनवून घेतलेला नारळाचा चव काढून घेतला. नारळामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे फक्त 1 ते 2 मिनिटे हे तुपावरती चांगलं परतून घ्यायचं. यामुळे यातला थोडासा ओलसरपणा कमी होतो, त्यामुळे गूळ आणि आंब्याचा पल्प घातल्यानंतर जास्त पाणी सुटत नाही. 1 ते 2 मिनिटे नारळाचा चव तुपावरती परतून घेतला. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी किसून घेतलेला गूळ घेतला आणि त्यासोबतच पाव कप काढून घेतलेला आंब्याचा पल्पसुद्धा घेतला. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. नारळामध्ये गूळ व्यवस्थित विरघळायला हवा. सारण बनवण्यासाठी गूळ शक्यतो बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा, म्हणजे लगेचच नारळाच्या चवमध्ये चांगला मुरला जातो. शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि सारण सुद्धा कडक झाल्यासारखं होत नाही. सारणामध्ये पाहिजे तसा ओलसरपणा राहतो. गूळ यामध्ये चांगला विरघळलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. थोडासा आंब्याचा फ्लेवर तर यामध्ये आहेच, पण थोडीशी वेलची पूड आणि जायफळाची पूड सुद्धा ॲड करू शकता. हे सगळं मिक्स करून घेतलं. सारण थंड करून घेऊयात. सारण थंड होतंय तोपर्यंत मोदकाच्या पारीसाठी कणिक सुद्धा भिजवून घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं मीठ घेतलं आणि 1 चमचा बारीक रवा घेतलेला आहे. थोडासा बारीक रवा वापरल्यामुळे कणिक भिजल्यानंतर जास्त सैलसर होत नाही. कणिक थोडीशी कडक राहिल्यामुळे पारीसुद्धा चांगली लाटता येते आणि पारीला कळ्यासुद्धा चांगल्या पाडता येतात. उकडल्यानंतर मोदक वातड न होण्यासाठी 1 चमचाभर यामध्ये तूप घालायचं आणि मोदकांना मस्त चकाकीपणा येण्यासाठी 1 चमचाभर यामध्ये पिठी साखर घालायची. यामुळे मोदकाची पारीसुद्धा चवीला चांगली बनते. लहान मुलं कधी कधी मोदकातलं फक्त सारण खातात, पारीसुद्धा अशी चविष्ट बनवली तर सगळा मोदक आवडीने खातील. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता आंब्याचा मोदक आहे म्हटल्यानंतर यामध्ये पाण्याऐवजी आंब्याचा पल्प वापरायचा.
तर इथे मी अर्धा कप आंब्याचा पल्प घेतलेला आहे. थोडा थोडाच आंब्याचा रस घालून कणिक घट्टसर भिजवून घ्यायचे. शक्यतो यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त आंब्याचा रस वापरून कणिक भिजवून घ्यायची, म्हणजे मोदकाच्या पारीला अतिशय छान आंब्याचा फ्लेवर येतो. तर सुरुवातीला अर्धा कप यामध्ये आंब्याचा रस घातला, त्यानंतर पुन्हा थोडासा यामध्ये आंब्याचा रस घालून असं घट्टसर भिजवून घेतलं. तर एकूण 0.75 कप आंब्याचा रस यामध्ये वापरलेला आहे. कणकेची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं हे घट्टसर असायला हवं. झाकण ठेवून फक्त 5 ते 6 मिनिटे भिजवून घ्यायचं. जास्त वेळ हे भिजत ठेवलं तर गव्हाच्या पिठातलं ग्लुटेन रिलीज होतं आणि त्यामुळे कणिक सैलसर व्हायला सुरुवात होते. 5 ते 6 मिनिटानंतर लगेचच याचे मोदक बनवायला घ्यायचे. तर त्यासाठी एक कणकेचा छोटा गोळा करून घेतला. आता हे लाटून घेताना तेल किंवा पिठाचा वापर करायचा नाही. तेल किंवा पीठ लावून लाटून घेतलं तर कळ्या पाडून घेताना एकमेकांना त्या व्यवस्थित चिकटून राहत नाहीत. कणिक घट्टसर भिजवून घेतलेली असल्यामुळे, सैलसर नसल्यामुळे तेल किंवा पीठ न लावता सुद्धा अगदी पातळ अशी लाटून घेता येते. मोदकाची पारी सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित शिजण्यासाठी जाड न लाटून घेता पातळच लाटून घ्यायचं. त्यानंतर आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. प्रत्येक कळी खालपर्यंत व्यवस्थित चिकटवून घ्यायची, म्हणजे एकमेकांना व्यवस्थित चिकटून राहतात. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या कळ्या पाडून घेतल्या. आता यामध्ये 1 ते 2 चमचे बनवून घेतलेलं सारण भरायचं. सारण सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. सारणाची सुद्धा कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अजिबात जास्त ओलसर नाही किंवा कोरडंही नाही. सारण एकदा भरून झालं की कळ्या एकत्र आणायच्या आणि या पद्धतीने कळ्यांचं वरचं टोक व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. यामध्ये रवा असल्यामुळे कणिक सैलसर पडत नाही, त्यामुळे शेवटचा मोदक होईपर्यंत अगदी पातळ अशी पारी लाटून घेता येते आणि त्यामुळेच सगळ्या मोदकांना मस्त कळ्या पडतात. तर याच पद्धतीने सगळे मोदक सुरुवातीला बनवून घ्यायचे. तर गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा वापरला तर पारी पातळ लाटून घ्यायला आणि कळ्या चांगल्या पडायला खूप मदत होते. 2 चमचे यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे, म्हणजे भरपूर सारणाचा मोदक बनून तयार होतो. कणिक भिजवून घेताना सुद्धा आंब्याचा पल्प वापरलेला आहे आणि सारणामध्ये सुद्धा आंब्याचा पल्प वापरलेला आहे, त्यामुळे सारणासोबतच मोदकाच्या पारीला सुद्धा आंब्याचा मस्त फ्लेवर येतो. तर या पद्धतीने सगळे मोदक तयार करून घेतले. स्टीमरला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे उकडल्यानंतर मोदक याला चिकटून राहत नाही. यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवून मोदक असे सेट करून घ्यायचे. एकमेकांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण उकडल्यानंतर हे थोडेसे फुगतात. मीडियम फ्लेमवरती 12 ते 15 मिनिटे हे उकडून घ्यायचे आणि 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आंब्याचे रसरशीत मोदक बनून तयार झालेले आहेत. याची पारी पातळ लाटून घेतलेली असल्यामुळे शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. पीठ मळून घेताना थोडीशी त्यामध्ये पिठी साखर घातलेली होती आणि त्यामुळे हे पहा मोदकांना मस्त चकाकीपणा सुद्धा आलेला आहे. कणिक घट्टसर असून सुद्धा उकडल्यानंतर एकही मोदक तुटलेला नाही. यामध्ये आंब्याचा रस वापरल्यामुळे मोदकाला रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे मोदक पूर्णपणे थंड झालेले आहेत, तरी सुद्धा चकाकीपणा सुद्धा तसाच आहे आणि अगदी मऊसूत आहेत. भरपूर सारण यामध्ये भरून सुद्धा उकडल्यानंतर एकही मोदक तुटणार नाही. तर या आंब्याच्या सीझनमध्ये या चतुर्थीला किंवा कधीही असे आंब्याचे रसरशीत मोदक नक्की करून पहा. चवीला इतके छान बनतात की घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील.